मंडळी, सध्या झी मराठीवर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. काही दिवसापूर्वीच लक्ष्मी निवास ही कौटुंबिक मालिका दाखल झाली होती. ही मालिका दररोज रात्री 8 वाजता प्रसारित केली जाते. या मालिकेमुळे 8 वाजता प्रसारित केली जाणारी तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या वेळेत बदल करण्यात आला होता. लक्ष्मी निवास या नव्या मालिकेमुळे तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका रोज रात्री 10:30 वाजता प्रसारित करण्यात येत होती. मात्र तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या 10:30च्या वेळेला तुला जपनारा ही नवी कोरी मालिका 17 फेब्रुवारीपासून झी मराठीवर येते. त्यामुळे तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचं नेमकं काय होणार, या मालिकेच्या वेळेत बदल होणार की ही मालिका बंद होणार असा प्रश्न प्रेक्षकांना पडला होता. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आता मिळाली आहेत. येत्या 17 नोव्हेंबरपासून तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका नव्या वेळेत सुरू होत आहे. सोमवार ते शनिवारी रात्री 11 वाजता ही मालिका प्रसारित करण्यात येणार आहे. तर तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या नव्या वेळेबद्दल आणि एकंदरीत या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.